आपल्याला आता पार्श्वोत्तानासन करायचं आहे. प्रथम तळहात जोडून हाताचा नमस्कार पाठीवर करून घ्या. कोपरं छातीच्या रेषेत येऊ देत. छाती पूर्णपणे उघडेल. आता परत दोन्ही पावलांमध्ये दोन ते अडीच फुटाचं अंतर ठेवा. डावं पाऊल उजवीकडे वळवून घ्या. उजवं पाऊल उजवीकडे नव्वद अंशांनी वळवा. श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे वळा. उजव्या गुडघ्याची वाटी ताणून घ्या. डावा पाय गुडघ्यातून सरळ ठेवा. उजव्या पावलावरती वजन ठेवा. श्वास घ्या, श्वास सोडत सोडत chin away from the chest करत समोर वाकत जा. या खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. आणखीन कपाळ आणा गुडघ्याजवळ. कपाळ गुडघ्यावर टेकवून घ्या. सहा, सात, आठ, नऊ, दहा. हळूहळू वर या. आता मागच्या बाजूला वाकत जा. Chin away from the chest. जा मागे पूर्णपणे. शरीराची पुढची बाजू ताणून घ्या मागच्या बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाच. वरती या हळूहळू. आता परत आपल्याला दुसऱ्या बाजूनी करायचं आहे. परत दोन्ही पावलांमध्ये दोन ते अडीच फुटाचं अंतर ठेवा. उजवं पाऊल वळवून घ्या डावीकडे. डावं पाऊल डावीकडे नव्वद अंशांनी वळवा. पायाची बोटं मोकळी करून घ्या. आर्च बघा. गुडघे ताणून घ्या. श्वास घ्या. श्वास सोडत सोडत डावीकडे वळा. डावं पाऊल जमिनीवर दाबून घ्या. पायाची बोटं मोकळी करून घ्या. डावा गुडघा ताणून घ्या. उजवा पाय गुडघ्यात पूर्णपणे सरळ ठेवा. आता श्वास घेऊन श्वास सोडताना हळूहळू पुढे वाकायचं आहे. श्वास घ्या, श्वास सोडत सोडत वाका.
एक, दोन, तीन, चार, पाच. आणखीन कपाळ गुडघ्यावर टेकेल इथपर्यंत वाकत जा. सहा, सात, आठ, नऊ, दहा. हळूहळू वर या. श्वास घेत घेत वर या. श्वास सोडत सोडत मागे जायचंय. Chin away from the chest करत मागे जा. एक, दोन, तीन, चार, पाच. यावरती समोर. रिलॅक्स.